नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल.
आज मी तुम्हाला एका खास नवीन पद्धतीने दही टाकून सिमला मिरची एकदम अशी हटके पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर इथं बघा, मी जवळपास पाव किलो हिरव्या सॉरी म्हणजे सिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि ह्या सिमला मिरची बघा स्वच्छ अशा पाण्याने आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत, धुवून अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी धुतलेल्या आहेत आणि ते चांगल्या अशा सुती कपड्याने आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला इथं बघा ही मिरची कशी कट करायची आहे, तर मी तुम्हाला कट करून दाखवते. आपण एरवी कसं शेंगदाण्याचं कूट मसाला वगैरे असं भरून आपण ही सिमला मिरची तळतच असतो किंवा डाळ टाकून हिरवी मिरचीचा असा ठेचा टाकून त्या पद्धतीने पण बनवतो. पण आज मी तुम्हाला एकदम अशा सोप्या आणि एकदम खास अगदी म्हणजे नवीन पद्धतीने सिमला मिरची एकदम अशी थोडीशी हटके पद्धतीने कशी बनवायची तर मी एकदम म्हणजे एका खास टिप्ससहित सांगणार आहे. आता इथं बघा, सिमला मिरची आपल्याला सुरुवातीला अर्धी कट करायची आहे, त्याचे 2 भाग करायचे आणि नंतर त्या दोनचे आपल्याला परत 2 भाग म्हणजे एका मिरचीचे आपल्याला 4 भाग कट करायचे आहेत. आणि नंतर आपल्याला एकदम असा उभा कांदा आपण पकोड्यासाठी जसा कट करतो की नाही, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ह्या मिरचीचे असे स्लाइस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. होता होईल तेवढे आपल्याला हे काय करायचे आहेत, मिरचीचे असे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर एकदम बघा, जसं आपण उभा कांदा कापतो त्याच पद्धतीने सिमला मिरची मी पूर्ण असे सिमला मिरचीचे स्लाइस कट करून घेतलेले आहेत आणि त्यात आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर चला आता ही आपण मिरची कट केलेली थोडीशी साईडला ठेवूया. आता इकडे आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवायचा, त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता इथं बघा 2 पळ्यात तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला घालायची आहे अर्धी वाटी शेंगदाणे. एकदम अशी नवीन आणि एकदम अशी न्यू रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्ही एकदा जर या पद्धतीने दह्यातील दही टाकून सिमला मिरची जर बनवली ना तर परत परत नक्की बनवाल. आता शेंगदाणे चांगले असे भाजलेले आहेत, नंतर त्याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला लसणाच्या जवळपास 8 ते 10 पाकळ्या घालायच्या आहेत. नंतर 2 वाळलेल्या 2 ते 3 मिरच्या घालायच्या आहेत, लाल मिरच्या. नंतर खोबरं घालायचं आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही प्रेस करा.
तर जवळपास मी अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे असे उभे पातळ असे काप करून घेतलेले होते, तर ते याच्यामध्ये घालायचे आणि मंद गॅसवर आपल्याला हे जवळपास 3 ते 4 मिनिट मंद गॅसवरच आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता इथं बघा चांगला खोबऱ्याचा असा रंग चेंज झालेला आहे, मिरची चांगली तळलेली आहे, मस्त भाजलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि ते थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे. आता बघा हे सर्व जिन्नस थंड झालेले आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचा एक मध्यम आकाराचा लाल टोमॅटो आणि मिक्सरला आबडधोबड असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण करायचं नाही, अगदी थोडंसं असं मोठं मोठं काढायचं आहे. आणि आता परत आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि परत आपल्याला त्याच पॅनमध्ये तेल घालायचं आहे. तर बघा पॅनमध्ये पहिलं थोडंसं तेल आहे, तर मी परत एक पळी तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरे घालायचे आहेत. तर अर्धा चमचा जिरे, नंतर 4 ते 5 मसाल्यातील मिरे घालायचे आहेत आणि एक मोठा असा बारीक चिरलेला कांदा. तर हा कांदा एकदम असा मी उभा पकोड्यासाठी जसा कट करतो तर तसाच कट करून घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला कांदा तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे, त्याचा तांबूस रंग होईपर्यंत, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकतात कांदा मस्त असा बघा थोडासा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपल्याला या कांद्यामध्ये घालायचं आहे जे आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण होतं, तर ते मिक्सरच्या भांड्यामधलं जे वाटण आहे बारीक केलेलं, तर ते आपल्याला या कांद्यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं हे असं परतून घ्यायचं आहे. जवळपास 3 ते 4 मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण कसं टोमॅटो आणि कांदा याच्यामध्ये जो काही कच्चेपणा राहिलेला असतो तर तो निघून जातो. आणि आता बघा चांगलं हे वाटण असं तेलामध्ये आपण परतून घेतलेलं आहे. जवळपास 4 ते 5 मिनिट हे मंद गॅसवर आपण परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा बाकीचे मसाले घालायचे. धने पावडर घातली 1 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कसुरी मेथी. आता बघा हे सर्व मसाले या कांद्यामध्ये, कांद्याच्या आणि त्याच्या मसाल्यामध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या मसाल्याला पूर्ण असं तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं.
आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं पाणी. आता इथं बघा मिक्सरच्या भांड्यातच मी काय केलं, जे वाटण आपण बारीक केलेलं होतं त्यातच मी काय केलं, 1 कप भर पाणी ओतलं आणि ते भांडं हिसळून घेतलं आणि नंतर बघा याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा ग्लास पाणी. तर जवळपास मी 0.75 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त वाढवू शकतात. आता सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे मसाले आता आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर आता मी हे पॅन पलीकडल्या गॅसवर ठेवते आणि ते मसाले पूर्ण शिजेपर्यंत आपण आता इकडं पुढची तयारी करूया. तर लगेच पॅनवर आपल्याला काय करायचं, झाकण ठेवायचं आणि हे सर्व मसाले शिजेपर्यंत त्याला चांगलं असं बघा तरी म्हणजे तेल सुटेपर्यंत ते शिजवून घ्यायचं आहे. आता इकडं बघा दुसऱ्या गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अगदी 1 चमचा तेल घालायचं आणि जे आपण सिमला मिरची कट करून घेतलेली होती तर ती सिमला मिरची आपल्याला एकदम अशी 1 ते 2 मिनिट आपल्याला ही परतून घ्यायची आहे. एकदम असा हिरवा गडद म्हणजे हिरवा रंग येईपर्यंत, जास्त काय आपल्याला जास्त म्हणजे भाजून घ्यायची नाही किंवा तळून घ्यायची नाही, एकदम अशी 2च मिनिट फक्त त्याचा कलर चेंज होईपर्यंत. तर तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे आपल्याला ही मिरची किती तळून म्हणजे भाजून घ्यायची आहे. अगदी 2 मिनिट आपल्याला त्याचा कलर चेंज होईपर्यंतच थोडीशी परतून घ्यायची आहे. तर पाहू शकतात बघा मिरचीचा कलर असा एकदम असा ग्रीन कलर आलेला आहे आणि आता आपल्याला ही मिरची काढून घ्यायची आहे. तर एका डिशमध्ये ही मिरची काढून घेतलेली आहे आणि इकडं बघा सर्व मसाले हे चांगले असे शिजलेले आहेत आणि मस्त असं या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे, तरी आलेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल. आता चमच्याने आपल्याला पूर्ण हे मसाले काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला फ्रेश म्हणजे चांगलं दही, जास्त आंबट नसलेलं दही, तर ते पण अर्धी वाटीच घालायचं आहे. जर दही आंबट असेल ना तर पाव वाटी घाला तुम्ही, जास्त आंबट पण नको आहे, मग नंतर ही भाजी बरोबर लागणार नाही. आणि नंतर घालायचं याच्यामध्ये चवीनुसार मीठ. सर्व जिन्नस बघा सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये घालायची आहे जी आपण हिरवी मिरची सॉरी म्हणजे सिमला मिरची जी आपण कढईमध्ये थोडीशी परतून घेतलेली होती, तर शेवटी ती सिमला मिरची आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालायची आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि परत आपल्याला सर्व मसाल्यामध्ये ही मिरची मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. जास्त पण शिजवून घ्यायची नाही, ते थोडीशी आपली मीडियम अशीच, जास्त म्हणजे मऊ पण अशी होऊ द्यायची नाही आणि जास्त कच्ची पण राहिली ना पाहिजे. तर बघा जवळपास 3 ते 4 मिनिट ही सिमला मिरची आपल्याला इथं शिजवून घ्यायची आहे आणि सर्वात शेवटी याच्यावरून घालायची आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी, अगदी झटपट बनणारी आहे आणि खूप टेस्टी, एकदम अशी भन्नाट अशी अप्रतिम अशी ही चव लागते. एकदा तुम्ही दही टाकून ही सिमला मिरची एकदा नक्कीच बनवून बघा. आणि मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या कीर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची जी बेल आहे तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर मी अशा झटपट बनणाऱ्या अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटेल. त्यासाठी आपल्याला साईडची बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. तर बघा इथं आपली दह्यातील सिमला मिरची तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं आणि तुम्ही माझे रेसिपी म्हणजे माझे व्हिडिओ तुम्ही कोटकोटून पाहतात तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.